सलाम, नमस्ते. माणसं जोडली पाहिजे या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी पैगंबर शेख आपल्या सर्वांचं स्वागत करतो. देवेंद्र फडणवीस 3 ते 4 दिवसापूर्वी म्हणाले की महाराष्ट्रामध्ये हिंदुत्ववादी ताकद संपवण्यासाठी वोट जिहाद झाला.
या निवडणुकीतला जो वोट जिहाद आहे, 48 पैकी जवळजवळ 14 लोकसभा मतदारसंघामध्ये अशा जिहादी पद्धतीनं त्या ठिकाणी आपल्याला मतदान होताना दिसलाय.
ज्यावेळी आपण लोकसभेच्या ज्या निवडणुका आहेत 2024च्या झाल्यानंतरच्या निकालांवर ज्यावेळी बोलतो त्या ठिकाणी वोट जिहाद झाला, कुठल्या समाजाचं मतदान आपल्याला पडलं किंवा कुठल्या लोकसभेमध्ये मतदान आपल्याला किती पडलं, या सगळ्या गोष्टी ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी आपल्याला 2019ला जो निकाल आला होता त्या 2019च्या निकालावर देखील बोलणं तितकंच गरजेचं आहे. आता देवेंद्र फडणवीस जे म्हणाले की वोट जिहाद 2024ला झाला, म्हणजे मुस्लिमांची जी मतं आहेत ती मतं भाजपला न पडता ती इतरांना पडली. मुळात मुस्लिमांची मतं भाजपला का पडावी हा सगळ्यात मोठा प्रश्न माझ्यासारख्या माणसाला पडतो. दिवस रात्र तुम्ही जे आहे ते मुस्लिमांच्या बाबतीमध्ये द्वेष पसरवता, दिवस रात्र तुम्ही लव जिहाद, लँड जिहाद आणि मुस्लिमांना कंटिन्यू तुम्ही आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये ठेवता, तर या मुस्लिम समाजाने भाजपला मत नक्की का द्यावं हा माझा प्रश्न आहे. भाजपचे वेगवेगळे जे काही पक्षाचे नेते आहेत त्या वेगवेगळ्या पक्षाच्या नेत्यांनी वेगवेगळ्या समाजांचे जे आहे ते मेळावे त्या त्या इलेक्शनच्या कालावधीमध्ये घेतलेले आहेत. ते मुस्लिम समाजाच्या ज्या आहेत त्या मशिदी आहेत त्या मशिदीमध्ये जाण्यापासून देखील ते स्वतःला थांबवू शकलेले नाहीत, कारण त्यांना मतदान पाहिजे. जर मुस्लिमांचं 100 मतदान असेल त्यातलं 10-20 जरी मतदान भाजपला मिळवायचं असेल आणि त्याच्यासाठी जर त्यांना त्या ठिकाणी जायचं असेल तर ते 100% जाणार. त्याच्यामध्ये काहीही गैर नाहीये, त्याच्यामध्ये काही चुकीचं समजून घेण्याची काही आवश्यकता नाहीये. मात्र या गोष्टी मुस्लिम समाजाच्या बाबतीत जर भाजप सोडून इतर कोणी असं काही केलं तर मात्र जे काही वोट जिहाद वगैरे या पद्धतीने बोललं जात आहे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पूर्णपणे चुकीच्या आहेत. मुस्लिमांची मतं ही 2019ला देखील भाजपच्या विरोधामध्येच गेलेली होती आणि 2024ला देखील भाजपच्या विरोधामध्येच गेली होती. मग 2024ला हा जो बदल महाराष्ट्रामध्ये घडला तो का घडला, याच्या मागचं जे कारण आहे ते कारण आपल्याला 2019च्या पूर्ण निकालामध्ये आणि 2024च्या पूर्ण निकालामध्ये भेटतं. महाराष्ट्रामध्ये 2019च्या निवडणुकांना जे पूर्ण मतदान झालं संपूर्ण ते झालं 5 कोटी 35 लाख. आता या 5 कोटी 35 लाखांपैकी जर आपण पाहिलं तर भारतीय जनता पार्टीला मतदान किती झालं, ते झालं 1,49,12,139 मतं जी आहेत ती भाजपला पडली. भाजपचे जे आहेत ते 23 सीट त्यावेळेस आलेल्या होत्या. त्याच्यानंतर शिवसेनेला जे आहे ती मतं किती पडली, ती पडली 1,25,89,064 मतं. त्यानंतर NCP जे आहे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस त्यांना पडली 83,87,363 मतं. त्यानंतर काँग्रेसला किती मतं पडली? ती पडली 87,92,237 मतं. वंचित बहुजन आघाडीची जी मतं आहेत ती वंचित बहुजन आघाडीची मतं महत्वाची आहेत. वंचित बहुजन आघाडीला त्यावेळेस मतं पडली 37,43,560. ही एवढी जी मतं आहेत ती पडली. आता त्याच ठिकाणी अपक्ष जे होते, अपक्षांना जे आहे ते 19,92,000, त्यानंतर नोटाला 4,88,000. आता 2019च्या या निकालामध्ये आपण पाहाल की टोटल जे मतदान झालं ते टोटल मतदान झालं 5 कोटी 35 लाख. आता तुम्ही तेच जर 2024चं मतदान काढाल तर 2024च्या मतदानामध्ये टोटल मतदान झालं 5 कोटी 18 लाख. आता या 5 कोटी 18 लाखापैकी जर तुम्ही पाहाल की भाजपला किती झालं, सगळ्यात पहिल्यांदा आपण भाजपवरच बोलूया. तर भाजपला मतदान झालं 1,49,13,914. आता भाजपला मतदान 2019ला किती झालं होतं? 1,49,12,139. आणि आता किती झालं त्यांना? 1,49,13,914. म्हणजे साधारण भाजपची जी मतं आहेत ती महाराष्ट्रामध्ये 1,000ने वाढलेली आहेत. आता ती मतं कमी झालीत का भाजपची? भाजपनी त्यांची जे काही मतदान होते ते मतदान टिकवून ठेवण्यामध्ये भाजप पूर्णपणे यशस्वी झालं. आता आपण काँग्रेसवर बोलूया. आता काँग्रेसची जी मतं होती ती 2019 साली 87,92,237 मतं होती काँग्रेसची. आणि काँग्रेसला मतदान किती झालं? 96,41,856. म्हणजे साधारण 10 लाख जी आहे ती मतं काँग्रेसची वाढली. आता भाजपची तर मतं कमी झाली नाहीत, मग काँग्रेसची मतं वाढली कशी? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आता ही मतं वाढली कशी याच्या मागचं कारण जे आहे ते वंचित बहुजन आघाडीच्या आकड्यांमध्ये आहे. आता वंचित बहुजन आघाडीला 2019ला मतदान किती पडलं होतं? वंचित बहुजन आघाडीला 2019ला मतदान पडलं होतं 37,43,560. एवढी मतं वंचित बहुजन आघाडीला 2019च्या लोकसभा निवडणुकांमध्ये पडली होती. आता त्याच ठिकाणी वंचित बहुजन आघाडीला 2024ला किती मतदान पडलं? 2024ला वंचित बहुजन आघाडीला मतदान आहे 15,95,401. म्हणजे साधारण 50% जे मतदान आहे ते वंचित बहुजन आघाडीचं कमी झालं. आणि वंचित बहुजन आघाडीची ही जी काही 15 लाख 16 लाख जी मतं होती ती मतं काँग्रेसला गेली, ती मतं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला गेली, ती मतं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांना गेली आणि त्याच्यामुळे त्यांच्या ज्या सीट आहेत त्या निवडून आल्या. आता तुम्ही म्हणाल मी काहीतरी फेकाफेकी करतोय, तर नाहीये. आपण मतदारसंघावाईज जर आपण जायचं पाहिलं तर मतदारसंघ वाईज देखील आपण जाऊ शकतो की काही ठिकाणी वंचित बहुजन आघाडीची पण जी मतं आहेत ती तशीच राहिली, भाजपची पूर्ण जी आहेत ती मतं फुटली. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत हा डेटा आहे. डेटा तर खोटं बोलू शकत नाही ना माणूस. भावना वेगवेगळ्या पद्धतीने लव जिहाद, वोट जिहाद, लँड जिहाद.
या शब्दांच्या आडून भावनिक राजकारण तर मांडू शकतो, मात्र आकडे तर तो बदलू शकत नाही ना. तर आकडे जे आहेत ते आकडे तुमच्या समोर मी ठेवतोय. आता आपण सगळ्यात पहिल्यांदा बोलूया अकोला जे आहे ते आपण मी साधारण 4 ते 5 लोकसभा मतदारसंघांचे जे आहेत, ज्या ठिकाणी चांगले मोठे मोठे नेते निवडणूक लढवत होते ते पडलेले आहेत किंवा काही ठिकाणी जिंकलेले देखील आहेत, तर ते जिंकले का आणि पडले का त्याच्यावर आपण चर्चा करतोय. सगळ्यात पहिलं तर जे आहे ते आपण अकोले लोकसभा, ज्या अकोला लोकसभामधून माननीय प्रकाश आंबेडकर जे आहेत वंचित बहुजन आघाडीचे, ते उभे राहिले होते. आता बीजेपीला 2019 साली याच लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान किती होतं? ते होतं 5,54,444 मतं. ही मतं बीजेपीची आहेत. त्यानंतर वंचित बहुजन आघाडीला किती मतं आहेत? 2,75,596. आता काँग्रेसचे जे हिदायतुल्ला पटेल जे होते त्यांना किती मतदान आहे? 2,54,370 मतं. हे आकडे आहेत 2019च्या लोकसभाचे. आता आपण 2024 वर येऊया. आता 2024 मध्ये तुम्ही पहा, सगळ्यात पहिली गोष्ट तर बीजेपीला 4,57,030 मतदान आहे. आता बीजेपीची मतं जी आहेत ती 1 लाखांनी डायरेक्ट कमी झालेली आहेत 2024ला. त्यानंतर तीच मतं कुठे गेली तुम्ही पहा, तीच मतं गेली अभय काशीनाथ पाटील यांना. आता अभय काशीनाथ पाटील यांना म्हणजे काँग्रेसच्याच उमेदवाराला, काँग्रेसच्या उमेदवाराला 2019ला किती मतदान होतं? 2,54,370. आता 2024ला किती? 4,16,404. आता ही मतं जी आहेत ती वाढली. ही मतं कोणाची आहेत? ही मतं आहेत भाजपची. भाजपची मतं डायरेक्ट कमी झाली आणि ती मतं जी आहेत ती काँग्रेसला पडली. आता प्रकाश आंबेडकरांचा विषय जर इथे घ्यायचं झालं तर प्रकाश आंबेडकरांना 2019ला 2,75,596 मतं पडली होती. आता प्रकाश आंबेडकरांना 2024ला किती मतं पडली? 2,76,747. म्हणजे प्रकाश आंबेडकरांची मतं देखील 1,01,000 वाढली. मग प्रकाश आंबेडकरांची मतं कमी किंवा जास्त झाली का? नाही झाली. आता मतं कोणाची कमी झाली? मतं त्या ठिकाणी कमी झाली, नोटाची जी मतं आहेत ती कमी झाली. त्यानंतर मतदान जे आहे ते मतदानच अकोलाचं जे आहे ते वाढलं आणि त्याच्यामुळं अकोल्यामध्ये मतदान एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये काँग्रेसला झालं. याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे मतं कमी झाली का? अजिबात नाही. कमी झाली कोणाची? ती झाली भाजपची कमी झाली. आणि हे सांगतात काय, मुस्लिमांची जी मतं आहेत त्या मुस्लिमांनी वोट जिहाद केला. मुळात तिथल्या बहुजन समाजाने अकोलामधल्या 18 पगड जातींनी जे आहे ते एकत्र येऊन काँग्रेसला मतदान केले आणि ते स्पष्टपणे या ठिकाणी दिसतंय. प्रकाश आंबेडकरांचं एक महत्वाचं स्टेटमेंट आहे जे 2019च्या लोकसभा निवडणुकांच्या नंतर त्यांनी दिलेलं होतं की मुस्लिमांची मतं जी आहेत ती आम्हाला पडत नाहीत, आणि हे प्रकाश आंबेडकरांनी स्वतः बोललेले आहे. पुढचा मतदारसंघ आता बघूया. सुधीर मुनगंटीवार ज्या ठिकाणाहून उभे राहिले, चंद्रपूर लोकसभा मतदारसंघ. आता या चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाची सगळ्यात पहिल्यांदा आपण 2019 जे आहेत ते आकडे पाहूया. 2019ला जे आहे तिथे काँग्रेसच जिंकलेली होती 2019ला देखील.
त्यावेळेस काँग्रेसला मतदान पडलं होतं 5,49,507, बीजेपीला मतदान पडलं होतं 5,14,774. आता वंचित बहुजन आघाडीची मतं जाणीवपूर्वक व्यवस्थित पद्धतीने पाहून घ्या, ती पडलेली आहेत 1,12,079, बीएसपीला 11,000 आणि नोटाला 11,377. मग इथे काँग्रेस जिंकलं. आता हेच मतदान तुम्ही 2024ला पहा. 2024ला काँग्रेसला 7,18,410 मतं पडली, म्हणजे साधारण 1.5 लाख जी मतं आहेत ती काँग्रेसला जास्त मिळाली. ठीक आहे. आता बीजेपीला मतदान किती, 4,58,004, म्हणजे बीजेपीची पण साधारण मतदान एक 50,000 मतदान जे आहे ते बीजेपीचं कमी झालं. त्याच्यानंतर वंचित बहुजन आघाडीची मतं तुम्ही पाहून घ्या. जे हे म्हणतात का की मुस्लिमांनी काहीतरी वोट जिहाद केला, त्यांना सांगा की हे शोषित वंचितांनी जो आहे तो जिहाद केलेला आहे, इथं मुस्लिमांचा काही संबंध येत नाही. तर आता वंचित बहुजन आघाडीची मतं पहा तुम्ही, ती आहेत 21,980 आणि वंचित बहुजन आघाडीला तीच 2019 साली 1,12,000 मतं पडली होती. म्हणजे साधारण तुम्ही जर लमसम पाहायला गेलं तर 1 लाख मतं जी आहेत ती वंचित बहुजन आघाडीला कमी पडली आणि ती 1 लाख मतं प्लस भाजपच्या विरोधामध्ये जी काही मतं गेली ती मतं सगळी काँग्रेसला पडली आणि त्याचा इम्पॅक्ट इथे दिसलेला आहे पूर्णपणे. त्याच्यामध्ये मतदान पण काही खूप जास्त वाढलंय वगैरे अशातलाही भाग नाही, 2-1 हजारांचं मतदान वाढलं. मात्र हे स्पष्टपणे दिसतंय की याच्यामध्ये मुस्लिमांचा काहीही रोल नाहीये. मुस्लिमांनी 2019ला देखील भाजपच्या विरोधामध्येच मतदान केलं होतं आणि 2024ला देखील केलं होतं. मात्र 2024ला का बदल झाला हे मी वारंवार सांगतोय की 2024ला बदल याच्याचमुळे झाला, कारण इथल्या सर्व जाती धर्माचे जे लोक आहेत ते एकत्र आले आणि त्यांनी भाजपला जे आहे ते कात्रजचा घाट दाखवलेला आहे. सगळ्यात जबरदस्त जे आहे ना ते जालनाचा जो आहे तो निकाल पहा, जालनाचा. आता जालनामध्ये रावसाहेब दानवे जे होते आपले डॉन दाजी, ते तिथले उमेदवार होते. आता त्यांचे निकाल जे आहेत त्यांचे आकडे पहा. 2019चा निकाल आपण सगळ्यात पहिल्यांदा पाहूया. आता 2019 साली जालनामध्ये टोटल मतदान झालं होतं 12,09,000. आता त्याच्यामध्ये रावसाहेब दानवे यांना मतदान किती झालं, 6,98,000, म्हणजे साधारण 7 लाख मतदान झालं. आणि काँग्रेसला मतदान झालं 3,65,000. आता वंचित बहुजन आघाडीची मतं पहा, शरदचंद्र वानखेडे त्यांना 77,158, त्यानंतर नोटाला 15,000. तर इथे जे निवडून आले ते रावसाहेब दानवे आले, त्या ठिकाणी चांगल्या 3,32,000च्या लीडने निवडून आले. आता 2024चं जे आहे ते त्यांचा निकाल पाहूया. आता 2024ला तुम्ही पहा की काँग्रेसला जे आहे, काँग्रेसला 6,07,000 मतं, म्हणजे रावसाहेब दानवे यांच्यापेक्षा 1 लाख जी मतं आहेत ती जास्त मिळाली. आता ही 1 लाख मतं कुठून आली? एकतर रावसाहेब दानवे यांनाच जे मतदान आहे ते 6,98,000 होतं, ते 4,97,000, म्हणजे 1 लाख मतदान रावसाहेब दानवे यांचं डायरेक्ट भाजपचं कमी झालं. ठीक आहे. त्याच्यानंतर मंगेश साबळे जे उमेदवार होते, मला त्या तरुणांचं, त्या मंगेश साबळे यांचं खूप कौतुक वाटतं की ते स्टंट वगैरे मारतात वगैरे असं बरेच जण म्हणतात, पण मला त्यांचं कौतुक वाटतं. राजकारणामध्ये धार्मिक द्वेष पसरवण्यापेक्षा विधायक कामांच्या बाबतीमध्ये या तरुणाने ज्या पद्धतीने शीक राहिलेले आहे आणि ज्या पद्धतीने ते काम करतात, त्यांची ग्रामपंचायत असो आणि एवढ्या कमी वेळामध्ये ज्या पद्धतीने त्यांनी पिकअप धरला, मी त्याचं देखील मंगेश साबळे यांचं कौतुक करतो. त्यांना 1,55,930 मतं पडली. अहो, हे वोट जिहाद नाही तर मराठ्यांनी गनिमी कावा दाखवला जालना लोकसभामध्ये, हे तुम्ही पहा थोडंसं. आणि वंचित बहुजन आघाडीची मतं देखील पहा तुम्ही. वंचित बहुजन आघाडीला मतदान होतं 77,158 2019 साली आणि वंचित बहुजन आघाडीला जे आहे ते 37,810 मतं, म्हणजे साधारण 40,000 मतं जी आहे ती वंचित बहुजन आघाडीची कमी झाली. आणि प्लस मंगेश साबळे जे आहे, मंगेश साबळे यांना 1,55,000, अहो 1.5 लाख मतदान एका साध्या तरुणाने जे आहे ते त्या ठिकाणी खाल्ले, ही काय साधी गोष्ट नाहीये. आणि त्यांच्यामुळे जे आहे ती काँग्रेसची सीट त्या ठिकाणी निवडून आली. आणि हे महाराष्ट्राला सांगतायत वोट जिहाद, तुम्ही थोडंसं जालना लोकसभेचा निकाल सांगा महाराष्ट्राला अख्ख्या, आणि तुम्हाला कसा कात्रजचा घाट जालना लोकसभामध्ये दाखवण्यात आला ते थोडंसं सांगा. मुस्लिम हे सॉफ्ट टार्गेट आहेत म्हणून मुस्लिमांना नका हे करू. मुस्लिमांमधले जे लोक अभ्यासू वृत्तीचे आहेत का त्यांना पुढे आणा, मग ते तुम्हाला बरोबर थंड करतील. आता पुढचा मतदारसंघ जो आहे तो सोलापूरचा आपण घेऊया. सोलापूरमध्ये 2019चे निकाल सगळ्यात अगोदर आपण काढूया. 2019ला भाजपला 5,24,000 मतं पडली होती. 2019ला 10,84,000 जे आहेत ते मतदान टोटल होतं, त्यापैकी भाजपला 5,24,000 पडलं. त्यानंतर काँग्रेसला 3,66,000 पडलं. प्रकाश आंबेडकरांनी 2019ला अकोलामधून देखील फॉर्म भरला होता आणि सोलापूरमधून देखील फॉर्म भरला होता. तर सोलापूरमध्ये त्यांना 1,70,000 फॉर्म हे मतदान पडलं. त्यानंतर नोटाला 6,000, त्यानंतर BMP जे आहेत त्यांना 3,880 अशी मतं पडली आणि तिथं भाजपचे उमेदवार निवडून आले. आता हेच आकडे तुम्ही पहा 2024 सालचे. आता 2024 साली प्रणिती शिंदे यांना 6,20,000 मतं पडली. ठीक आहे, आता प्रणिती शिंदे यांना 6,20,000 मतं पडली. आता बीजेपीला मतदान जे आहे ते झालं 5,46,000. राम सातपुते त्या ठिकाणी उभे होते. बरं, बीजेपीला 2019 साली 5,24,000 मतदान होतं. त्यानंतर बीजेपीला 2024 साली 5,46,000 मतदान आलं. बीजेपीचं मतदान ऍक्च्युली सोलापूरमध्ये वाढलं, मग तरीही प्रणिती शिंदे कशा काय निवडून आला? तर त्याच्या मागं कारण आहे प्रकाश आंबेडकरांनी सोलापूरमधून फॉर्म भरलेला नव्हता, सोलापूरमधून उमेदवार दिलेला नव्हता आणि तो उमेदवार त्यांनी दिला पण होता, मे बी त्यांनी नंतर माघार घेतली. तर तो उमेदवार उभा राहिला नसल्याने त्यांची सगळी जी मतं आहेत वंचित बहुजन आघाडीची ती प्रणिती शिंदे यांना गेली. आणि हे स्पष्ट निकालामध्ये दिसतंय, इथं कुठं वोट जिहाद आला आणि काय आला मला तर हा प्रश्नच पडतो खरं तर. हे झाल्यानंतर आपण बीडच्या याच्यावर बोलू आणि त्याच्यानंतर मी माझे जे काही मतं आहेत या सगळ्या निकालाबाबतीत जे आहे ती मी मांडतो. बीडचा निकाल खूप महत्वाचा आहे. बीडच्या निकालामध्ये जर तुम्ही पाहाल की 2019चा आधी आपण काढू. 2019ला बीडमध्ये टोटल मतदान होतं 13,53,000. ठीक आहे, टोटल मतदान. त्यातलं बीजेपीचे जे आहेत प्रीतम मुंडे होत्या त्यांना 6,78,000 मतं, बजरंग बाप्पा सोनवणे जे आहेत त्यांना 5,09,000, वंचित बहुजन आघाडीला त्या ठिकाणी 92,000 मतदान आहे आणि संपत चव्हाण 16, त्यानंतर बाकीचे जे काही उमेदवार होते त्यांना मिळून साधारण जे आहे ते 30 ते 40 हजार मतदान आहे. आता हे याच ठिकाणी बीजेपीच्या ज्या आहेत त्या प्रीतम मुंडे निवडून आल्या होत्या. आता 2024 सालचा निकाल आपण काढूया. आता 2024 साली पंकजा मुंडेंना मतदान किती पडलं? 6,77,000. आता 6,77,000 मतदान पंकजा मुंडे यांना आणि प्रीतम मुंडे यांना 6,78,000 मतदान पडलं होतं. तर 1,000 मतदान फक्त कमी झाले भाजपचं तिथं, ठीक आहे. पण बजरंग सोनवणे यांना किती मतदान पडलं? 6,83,950. आता त्यांचं मतदान डायरेक्ट 1,83,000 मतांनी जे आहे त्यांचं मतदान वाढलं. आता ते कशामुळे वाढलं? एकतर त्याचं कारण आहे वंचित बहुजन आघाडी. वंचित बहुजन आघाडीची तिथली 42,000 जी आहेत ती मतं कमी झाली आणि ती मतं गेली बजरंग अप्पा सोनवणे यांना. त्याच्याही पलीकडे जाऊन बीडचं जे एकूण मतदान आहे ते एकूण मतदान वाढलं. बीडला 2019ला 13,53,000 मतदान होतं, तर 2024ला 15,22,000, म्हणजे साधारण 1,70,000 जे मतदान आहे, 1,70,000 मतदान बीडमध्ये वाढलं. आणि हे मतदान जे आहे ते पूर्णपणे वाढलेलं मतदान ते बजरंग अप्पा सोनवणे यांना गेलं. त्याच्याही पलीकडे जाऊन हे जे काही म्हणतात का की इथं आम्हाला शून्य मतदान पडलं, इथं आम्हाला शून्य मतदान पडलं, माझी त्यांना विनंती आहे बीडमध्ये जाऊन ते कुठले तुमचे नागडा पोपटलाल वगैरे काय म्हणतात ना, त्यांनी जरा जाऊन बीडमध्ये जाऊन बघावं जरा आणि बीडमधलं मतदान सांगावं कुठल्या बूथवर कुठल्या उमेदवाराला शून्य मतदान होतं आणि कुठल्या उमेदवाराला 3-3 हजार 4-4 हजार मतदान होतं, हे जरा बीडमध्ये जाऊन बघावं आणि मग संपूर्ण महाराष्ट्राला सांगावं की महाराष्ट्राने नक्की काय केलं. आता तुम्हाला मी सांगतो की हे सगळे निकाल तर आपण पाहिलेले आहेत, सगळे जे काही दाखवायचं होतं तुम्हाला, जो काही आरसा दाखवायचा होता, जे काही आकडे दाखवायचे होते ते तर सगळे तुम्हाला दाखवलेच आहे. मी वारंवार सांगतोय की या महाराष्ट्रामध्ये मुस्लिमांचं जे मतदान होतं ते 2019ला देखील भाजपच्या विरोधामध्येच पडलं आणि 2024ला देखील भाजपच्या विरोधातच पडलं. पण 2024ला हा फरक का झाला? याच्या मागचं मुख्य कारण हे आहे की 2024ला वंचित बहुजन आघाडीची मतं जी आहेत ती पूर्णपणे फुटली. ती पूर्णपणे फुटलेली मतं जी आहेत ती काँग्रेसकडे गेली, काही मतं शिवसेने उद्धव बाळासाहेब ठाकरेंकडे गेली, काही मतं NCP कडे गेली, शरदचंद्र पवार गट यांच्याकडे गेली आणि त्याच्यामुळे हा बदल झालेला आहे. याचाच अर्थ असा होतो की हे जे काही वोट जिहाद वगैरे हे जे काही सांगितलं जातं हे पूर्णपणे फेक नॅरेटिव्ह आहे. हे फेक नॅरेटिव्ह का पसरवलं जातं याच्या मागचं कारण देखील समजून घ्या की इथल्या जे मतदान जे काही फुटलं, जे मतदान भाजपच्या विरोधामध्ये गेलं, त्यांच्यामध्ये एक इनसिक्युरिटी निर्माण करून द्यायची. ती इनसिक्युरिटी कशी निर्माण करून द्यायची? बघा बघा मुसलमानांनी मतं कशी दिली पूर्णपणे एकाच बाजूला आणि त्यांच्यामुळे जे आहे ते पडले. जर तुमचं ते नॅरेटिव्ह खरं असतं तर खरंच 100% मान्य केलं असतं. या सगळ्या गोष्टीतून मला मुस्लिमांना देखील सांगायचं आहे की हे जे काही बदल घडलेला आहे महाराष्ट्रामध्ये, हा बदल मुस्लिमांमुळे एकट्यामुळे घडलेला नाहीये.
हा सगळा बदल जो आहे हा बदल 18 पगड जाती आणि सर्व धर्मियांनी मिळून घडवलेला आहे. ती जी 10 लाख, 12 लाख, 15 लाख जी मतं काँग्रेस, त्यानंतर शिवसेना आणि त्यानंतर राष्ट्रवादी यांना जी पडली ती मुस्लिमांची नसून ती मतं इथली शोषित, वंचित, त्यानंतर जे काही 18 पगड जाती आहेत, 12 बलुतेदार आहेत, त्या सगळ्यांची ती मतं आहेत. ती मतं मुस्लिमांची नाही आहेत. त्यामुळे या गैरसमजामध्ये राहू नका की मुस्लिमांमुळे फक्त हे सरकार जे आहेत, काहीतरी भाजपच्या ज्या सीट आहेत त्या पडल्या. हे नॅरेटिव्ह का पसरवलं जात आहे? हे नॅरेटिव्ह पसरून भीती दाखवली जाते. हिंदू धर्मीयांना एकत्र करून त्यांचं जे काही मतदान आहे तो मतदान घेण्याचा प्रयत्न केला जातोय. 2024 साली ते जे काही त्यांनी नॅरेटिव्ह बनवलं होतं, जे काही त्यांनी एक उद्देश ठेवला होता की संविधान बदलायचं आहे त्यांना, आणि ते स्वतः भाजपचे नेते कित्येक बोलले की आम्ही संविधान जे आहे ते बदलणार आहे. मग त्याच्यामुळे जो आहे तो हा सगळा समाज संपूर्ण एकत्र आला आणि त्यांनी भाजपला जे आहे ते कात्रजचा घाट दाखवला. हे या सगळ्या आकड्यांमधून स्पष्टपणे दिसतंय. तुम्ही 48 लोकसभा सीटांचा पूर्ण अभ्यास करा, त्यांची मतं काढा, मात्र ती मतं काढताना 2019चा देखील अभ्यास करा आणि 2024चा देखील अभ्यास करा. हे दोन्ही अभ्यास केल्यानंतर तुम्हाला कळेल की खूप कमी ठिकाणी भाजपचं जे मतदान आहे, जे अगोदरच होतं, ते मतदान कमी झालं खूप कमी ठिकाणी. मात्र तुम्हाला हे दिसून येईल की काँग्रेसचं मतदान वाढलं. ते मतदान कशामुळे वाढलं? ते मतदान वंचित बहुजन आघाडीने एकतर त्या ठिकाणी उमेदवार दिला नाही याच्यामुळे वाढलं, किंवा वंचित बहुजन आघाडीला मतदान कमी पडलं याच्यामुळे वाढलं. त्याच्याही पलीकडे जाऊन हे जे काही सांगतायत की मुस्लिमांची मतं आम्हाला पडत नाहीत, तर मुस्लिमांची मतं तुम्हाला नक्की का पाडावी? कशासाठी मुस्लिमांची मतं हवीत तुम्हाला? मशिदीमध्ये एका ठिकाणी तुम्ही जाऊन म्हणताय की मुसलमानांना मारू आणि मुस्लिमांनी तुम्हाला मतं द्यायची, कुठल्या समाजाच्या विरोधामध्ये तुम्ही अशा पद्धतीने स्टेटमेंट करू शकता का? हा माझा प्रश्न भाजपला आहे. तुम्ही मुस्लिम सोडून इतर एका तरी समाजाच्या बाबतीमध्ये तुमच्यामध्ये खरंच जर दम असेल, तुमच्या बुडामध्ये जर दम असेल ना, मी तर म्हणतो मुस्लिम सोडून दुसऱ्या कुठल्याही एका समाजाच्या विरोधामध्ये तुम्ही अशा पद्धतीने वक्तव्य करून फक्त सांगा की तुमच्या प्रार्थना स्थळामध्ये घुसून तुम्हाला मारू. नितेश राणेंमध्ये जरी दम असेल ना, त्यांनी फक्त उघड मैदानावर, उघड सभांमध्ये मुस्लिम समाज सोडून इतर समाजाविषयी फक्त एक स्टेटमेंट द्यावं. मी तुम्हाला सांगतो, ज्या समाजाच्या विरोधामध्ये तुम्ही बोलाल ना, तो समाज तुम्हाला महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही. मी तुम्हाला चॅलेंज करतो ह्या गोष्टीसाठी की तुम्ही एकदा या गोष्टी आंबेडकरी समाजाच्या विरोधामध्ये बोला, एकदा या गोष्टी मराठा समाजाच्या विरोधामध्ये बोला, एकदा या गोष्टी ओबीसीच्या विरोधामध्ये बोला, आणि मग तुम्हाला जे आहे तुमची काय लायकी आहे महाराष्ट्रामध्ये हे तुम्हाला समजेल. वारंवार मुस्लिमांना जो आहे तो चिडवण्याचा प्रयत्न नितेश राणे असतील, त्याच्यानंतर इतर जे काही भाजपचे नेते आहेत ज्यांना दिवस रात्र याच गोष्टी करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये सोडलेलं आहे, आणि त्याच्यामुळे तुम्ही पाहताय की वेगवेगळ्या ठिकाणी काही तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं. त्याच्या मागची पार्श्वभूमी पूर्णपणे लक्षात घ्या तुम्ही, आणि ती पार्श्वभूमी लक्षात घेतल्यानंतर तुम्हाला कळेल की 2019च्या लोकसभेच्या 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या आधी देखील त्यांनी याच गोष्टी करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्या गोष्टींमध्ये त्यांना यश मिळालं नाही पूर्णपणे. तरी देखील लोकांनी त्यांना महाराष्ट्राचं जे आहे ते बाराघाटचं पाणी पाजलं त्यांना. त्याच्याही पलीकडे जाऊन तो जो प्लॅन आहे तो सक्सेस न झाल्यामुळे लोकसभाच्या निवडणुका झाल्यानंतर निकाल आल्यानंतर जे आहे त्यांनी महाराष्ट्रामध्ये तणावपूर्ण वातावरण करण्याची जी सुपारी आहे भाजपच्या काही नेत्यांना दिली. भाजपच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी सभा, आंदोलने, मोर्चे याच्या माध्यमातून मुस्लिम समाजाच्या विरोधामध्ये जे आहे ती गरळ ओकण्याचा कार्यक्रम जो आहे तो भाजपने सुरू केला. आणि परत या सगळ्या गोष्टी करून बोंबा मारायच्या की आम्हाला मतदान करत नाही, आम्हाला मतदान करत नाही. अरे तुम्हाला मतदान करायचं का ते तरी सांगा. एका समाजाच्या विरोधामध्ये जर तुम्ही बोललात तर तुम्हाला तो समाज जो आहे तो महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही. आणि तुम्ही मुस्लिमांच्या विरोधामध्ये दिवस रात्र 24 तास गरळ ओकता आणि मुस्लिमांनी तुम्हाला मतदान का करावं या प्रश्नाचं कृपया करून उत्तर द्या. त्याही पलीकडे जाऊन हे भाजपचे लोक जे आहेत ते म्हणतात की मोदींनी दिलेल्या योजनांचा लाभ घ्यायचा. अहो मोदींच्या काही योजना काय त्यांच्या खिशातनं आणून देतात काय? मोदी काय स्वतःच्या खिशातनं योजना देतात काय? सरकार कशासाठी असतं हे सगळ्यात पहिल्यांदा लक्षात घ्या तुम्ही. सरकारचं काम काय असतं? हे जे वेगवेगळे सरकार, कुठलाही पक्ष असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, भाजप असेल, कुठलाही पक्ष असेल, या सगळ्या पक्षांच्या एक विचारधारा असतात. ते विचारधारेच्या माध्यमातून लोकांना कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करतात का आम्ही या सरकारपेक्षाही चांगलं काम करून दाखवूया महाराष्ट्रामध्ये, या भारतामध्ये आम्ही चांगलं काम करून दाखवू, तुमच्या टॅक्सचा जो वापर आहे, तुमच्या पैशाचा जो वापर आहे तो व्यवस्थित पद्धतीने करू आम्ही. हे आश्वासन या पक्षांच्या माध्यमातून जे आहे ते देतात आणि त्यांच्यावर विश्वास ठेवून या देशाची मालक ही जी जनता आहे तुम्हाला हा देश चालवण्यासाठी देते. तुम्हाला हा देश चालवण्यासाठी दिल्यानंतर आमच्याच कराच्या पैशातून तुम्हाला पगार देखील देते, तुमचा TA DA देखील देते, तुमचं जे काही बाहेरच्या देशामध्ये फिरणं, तुमचं राहणं, उठणं, बसणं हा सगळा जो खर्च आहे तो ह्या देशातील जनता तुम्हाला देते. आणि उगाच काहीतरी या जनतेला तुम्ही काहीतरी देताय या आविर्भावामध्ये राहू नका. ही जनता तुम्हाला पोसत आहे, तुम्ही जनतेला पोसत नाही आहात. तर या सगळ्या ज्या काही वल्गना तुम्ही करत आहात, हे जे काही तुम्ही म्हणताय की मोदींच्या योजनांचा लाभ घ्यायचा, मला परत तुम्हाला खुलं आव्हान आहे की हे जे तुम्ही म्हणताय हे तुम्ही इतर कुठल्या समाजाला म्हणू शकता का? म्हणून दाखवा. मी म्हणतो चपलीने मारतील तर तुम्हाला रस्त्याने फिरताना. फक्त मुस्लिम समाज जो आहे तो मुस्लिम समाज सॉफ्ट टार्गेट आहे म्हणून त्यांच्याविषयी मोठ्या प्रमाणामध्ये सामाजिक द्वेष पसरवून मुस्लिम समाजाला थंड करण्याचा जो प्रयत्न चालू आहे आणि तो थंड केल्यानंतर त्यांच्या विरोधामध्ये जो काही द्वेष पसरवण्याचा प्रयत्न चालू आहे, हे सगळे जे काही तुमचे स्क्रिप्टेड प्लॅन, हे जे काही नरेटिव्ह आहे, हे नरेटिव्ह 2024च्या लोकसभेच्या निवडणुकांच्या निकालामध्ये तुम्हाला दिसतंय. इथल्या जनतेने हे सगळं तुमचं भांडा जो आहे तो, मडका जो आहे तो फोडला. तुमचा जो पापाचा जो घडा भरलेला होता तो अर्धा या जनतेने फोडला आणि 2019ला 2029ला पूर्णच फोडतील. या देशाचा DNA समजून घ्या. हा देश कुठल्याही पद्धतीचा अतिवाद जो आहे, कुठल्याही पद्धतीचा अतिरेकी जो पण आहे तो खपवून घेत नाही. हा या देशाचा DNA आहे आणि ते त्यांनी 2024च्या निकालामध्ये दाखवून दिलेला आहे. याच्याही पलीकडे जाऊन आता 2024च्या विधानसभेच्या निवडणूक आहेत. या विधानसभेच्या निवडणुकांच्या अनुषंगाने हे जे काही रोज उठून द्वेष पसरवतायत, लव जिहाद सांगतायत, लँड जिहाद सांगतायत, माझी या तमाम लोकांना विनंती आहे, मी खुलं आवाहन करतोय तुम्हाला, माझ्यासोबत या एकदा चर्चा करायला. कुठल्या न्यूज चॅनलवर चर्चा करायची सांगा, मी चर्चा करायला येतो. कुठल्या लव जिहाद विषयी तुम्ही बोलताय मला सांगा. ज्या ज्या ठिकाणी हिंदू तरुणींवर अत्याचार होतात त्या त्या ठिकाणी तुमची तोंड बंद असतात, चिडी चूप असतात. अरे तुमच्यासारख्या लोकांमुळे बलात्काराचा धर्म लोक पाहू लागले. बलात्कार आणि महिलांवर होणाऱ्या अत्याचार या सगळ्या विषयातली दाहकता घालवण्याचं जे काम आहे ते या भाजपने या महाराष्ट्रात आणि देशभरामध्ये केलं. स्वधर्मीय पुरुषाकडून स्वधर्मीय महिलेवर होणाऱ्या अत्याचाराच्या बाबतीमध्ये हे काहीच बोलत नाहीत, ह्यांच्या तोंडातून ब्र निघत नाही. ते श्रद्धा वालवणकर प्रकरणामध्ये बोलतात, मात्र ते साने आणि वैद्य प्रकरणाविषयी बोलत नाहीत. कित्येक अशी प्रकरणं घडलेली आहेत, रोज अशी प्रकरणं घडतात की ज्या प्रकरणांमध्ये आरोपी जे आहेत ते मुस्लिम नसून इतर धर्माचे असतात. मला त्यांच्या धर्मामध्ये खरं तर जायचंच नाहीये. ते ज्यावेळी आपण त्या धर्माच्या विषयामध्ये जातो त्यावेळी इथला जो आरोपीच्या विरोधामध्ये सर्व धर्मीय आणि सर्व जातीय समाज एकत्र आलेला असतो त्यावेळी हे त्या आरोपीचा धर्म वगैरे काढून त्यांना फोडण्याचं काम करतात. याच्या आधी जे आहे आपण पाहत होतो की वेगवेगळ्या कारणांनी समाज वगैरे फोडण्याचं काम व्हायचं. मात्र दुर्दैवाने ही गोष्ट आहे की भाजपसारख्या लोकांनी, भाजपच्या नेत्यांनी बलात्काराच्या धर्मावरून देखील लोकांना फोडण्याचा प्रयत्न केला. याच्यापेक्षा मोठी शोकांतिका काय असू शकते? महिलांवर अत्याचार होत आहेत, रोज महिलांवर अत्याचार होत आहेत आणि हे त्या आरोपीचा धर्म पाहतात. 100 जर क्राईम होत असतील तर त्या क्राईमपैकी मी म्हणतो 5 ते 6 आरोपी हे जे आहेत ते मुस्लिम असतील, तर त्या आरोपींसाठी मात्र हे मोर्चे काढतात, हिंदू जन आक्रोश मोर्चा काढतात, त्याच्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी सभा घेतात आणि मात्र इतर जे काही 90-95 जे आरोपी आहेत त्यांच्या विरोधामध्ये हे ब्र काढत नाहीत. म्हणजे तुम्ही स्वधर्मीयांना अशा पद्धतीची जी काही विकृत गोष्टी आहेत त्या करण्यासाठी तुम्ही मोकळं मैदान देताय का, हा माझा प्रश्न आहे. आणि सगळ्यांना माझी परत एकदा विनंती आहे की तुम्ही या एकदा चर्चेला बसा, कारण की तुम्ही राजकारणासाठी या देशाचं आणि या महाराष्ट्राचे जे काही सामाजिक वातावरण आहे ते पूर्णपणे खराब करत आहात. आणि हे तुमच्यासाठी तुम्हाला खूप आनंद होत असेल, कारण तुम्ही एसीच्या रूममध्ये बसता, रोज सकाळी उठून ते काय सोफ्याला टेकून पत्रकार परिषद घेता, तुम्हाला खूप आनंद होतो. पण तुमच्यामुळे जे लोक रस्त्यावर फिरतात, जे लोक ज्यांचा हातावर पोट आहे त्या लोकांना ह्या गोष्टीचा त्रास होतो आणि ते सगळे हिंदू मुस्लिम दोन्ही धर्माचे लोक आहेत. तुम्हाला ह्या गोष्टी समजत का नाहीत? जर तुम्ही गेल्या 2 दशकं 3 दशकं राजकारणामध्ये आहात तर तुम्हाला ह्या गोष्टी समजल्या पाहिजेत. एखादा पक्ष, एखादा नेता 70% चूक बोलू शकतो, 80% चुकीचं बोलू शकतो, 50% चुकीचं बोलू शकतो, मात्र महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, सन्माननीय उपमुख्यमंत्री, सन्माननीय गृहमंत्री हे 100% खोटं बोलतात सभांमधून. याच्या एवढी लाजीरवाणी गोष्ट या महाराष्ट्रामध्ये काय असू शकेल? वोट जिहाद नावाचा प्रकार कुठलाही महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात नाही. अस्तित्वात असेल तर मी म्हणतो वोट बहुजनवाद झालेला आहे, शोषित वंचितांनी मतदान केलेलं आहे. त्या ठिकाणी मराठा समाज जो आहे तो मराठा समाज एकवटला. या सगळ्या 12 बलुतेदार 18 पगड जाती सर्व धर्मीय एकत्र आले आणि या सगळ्यांनी एकत्र येऊन जे आहे ते भाजपला महाराष्ट्र धर्म जो आहे तो दाखवलेला आहे 2024च्या लोकसभा निवडणुकांमध्ये. आणि माझी अशी पुनश्च विनंती आहे की हा जर यांचा माज मिटत नसेल, संपत नसेल, अजूनही यांचा हे पसरवत असलेल्या द्वेषावरच यांचा जर विश्वास असेल तर माझी पुनश्च एकदा या महाराष्ट्रातील जनतेला विनंती आहे की यांना या महाराष्ट्राचा शिव फुले शाहू आंबेडकरी बाणा दाखवण्याची ही योग्य वेळ आहे. ज्या पद्धतीने यांना आपण 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दाखवलं त्याच पद्धतीने आता आपण यांचा कोथळा जो आहे तो विधानसभेच्या निवडणुकीमध्ये देखील काढू, हीच अपेक्षा या ठिकाणी बाळगतो. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, या व्हिडिओमध्ये मांडलेल्या भावना जर तुम्हाला पटल्या असतील तर कृपा करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लोकांचे गैरसमज दूर करा. प्रबोधनानेच लोकांचे गैरसमज दूर होऊ शकतात, द्वेषाने होऊ शकत नाही, भले ते आपल्या विरोधी मताचे का असेना, तर आपण प्रबोधनाने लोकांचे मत गैरसमज जे आहेत ते दूर करू. एवढंच सांगून या ठिकाणी थांबतो. आपण हा पूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान, जय भीम.